हॅलो एव्हरीवन, मी Chhaya, gold director of Wermore solution private limited company. आज मी या ठिकाणी आपल्या कंपनीचे बिझनेस प्लॅनबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. याआधी देखील मी एक व्हिडिओ केला होता, परंतु त्यामध्ये सहाही प्रकारच्या इन्कमचा मी एकत्रित व्हिडिओ केला होता. परंतु मी आज या ठिकाणी फक्त एका इन्कमबद्दल माहिती सांगणार आहे, कारण कधी कधी खूप मोठा व्हिडिओ झाला तर थोडं समजणं अवघड जातं. त्यासाठी आज आपण या ठिकाणी फक्त एकाच इन्कमबाबत चर्चा करणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला आपल्या कंपनीबद्दल थोडं सांगू इच्छिते. आपली कंपनी कंपनीचं नाव आहे Wermore solution private limited company. आपल्या कंपनीचे सी एम डी सर आहेत विकास गोपाळ सर आणि एम डी मॅडम आहेत प्रियाकड मॅडम. यांनी ही कंपनी स्थापन केली चार जुलै दोन हजार एकोणीसला. आता आपल्या कंपनीचे मी तुम्हाला बिझनेस प्लॅनबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपल्या कंपनीचे दोन पॅकेजेस आहेत, एक सहा हजार तीनशे आणि तीन हजार एकशे पन्नास. जर एखाद्या व्यक्तीला बिझनेस माइंडनं जर जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी सहा हजार तीनशेने जॉईन व्हा असं मी सांगतो. पण काही लोक फक्त युजर म्हणून येतात, त्यांना प्रॉडक्टचा रिझल्ट त्यांनी कुठून तरी ऐकलेला असतो आणि आहेत आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टला रिझल्ट, त्यासाठी ते लोक फक्त युजर म्हणून येतात आणि तीन हजार एकशे पन्नासला जॉईन होतात. परंतु जर तुम्ही बिझनेस माइंडनं जर जॉईन होत असाल तर तुम्ही सहा हजार तीनशेनेच जॉईन व्हा. आता आपल्या कंपनीचे काही बेनिफिट्स आहेत. कंपनी आपल्याला सहा प्रकारची इन्कम देते या ठिकाणी. तर पहिली बेनिफिट्स आहे कंपनीचं पहिलं बेनिफिट आहे की तुम्ही जर जॉईन झाला तर कंपनी या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केले तर तुम्हाला पाच हजारपासून ते दोन लाखापर्यंत तुम्ही इन्कम घेऊ शकता. त्याचप्रमाणे दुसरा जो फायदा आहे आपला, तर तो या ठिकाणी तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. म्हणजे या ठिकाणी झिरो रिस्क आहे, नो रिस्क. तिसरा जो इन्कम आहे की तुम्ही फायदा की तुम्ही या ठिकाणी तुमचे जे ड्रीम्स आहेत ते तुम्ही ड्रीम्स पूर्ण करू शकता. म्हणजे बघा, आपण कितीही मोठ्या कंपनीत जरी जॉबला असेल किंवा गव्हर्नमेंट सर्वत सर्वंट असेल तरी देखील आपण आपली काही स्वप्न ही पूर्ण करू शकत नाही. परंतु या कंपनीच्या थ्रू आपण जो इन्कम घेणार आहे त्यातून आपले छोटे मोठे स्वप्न. त्याचप्रमाणे आज आज आपल्या कंपनीमध्ये तीन महिला अशा आहेत त्यांनी बत्तीस लाखाची कार अचीव केलेली आहे. तर या कंपनीमधून तुम्ही तुमचे ड्रीम्स तुम्ही कंप्लीट करू शकता. चौथा जो इन्कम आहे तो म्हणजे बेनिफिट की तुम्ही ह्या प्र या ठिकाणी तुम्ही सहा प्रकारचे इन्कम घेऊ शकता. नंतर या आपल्या कंपनीचे एक लाखापेक्षा जास्त डिस्ट्रीब्युटर आता आहेत. आता आपल्या कंपनीचे जे सहा प्रकारचे इन्कम आहेत ते इन्कम मी सांगते. या ठिकाणी मी तुम्हाला बेनिफिट सांगितले. जर तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला हे पाच प्रकारचे काय मिळणार आहेत, बेनिफिट्स म्हणजे फायदे मिळणार आहेत. परंतु जर तुम्ही जॉईन झालाय पण चांगलं काम करताय, पैसे कसे मिळतात, तर ह्या सहा प्रकारचे तुम्ही इन्कम घेऊ शकता. पहिला जो आहे तो रिटेल प्रॉफिट, दुसरा मॅचिंग बोनस इन्कम, तिसरा leadership bonus, tripod income, global income आणि जो सहावा आहे तो आहे रिपर्चेस इन्कम. आता मी तुम्हाला आता आपण आपला जो दुसरा इन्कम आहे मॅचिंग बोनस इन्कम, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. मॅचिंग बोनसमध्ये मॅचिंग म्हणजे काय, तर जसं आपण हा हात आणि हा हात जोडल्यानंतर जसा नमस्कार होतो त्या पद्धतीने आपल्या कंपनीमध्ये लेफ्ट राईट अशा दोन बाजू आहेत. जिथं दोन पेअर जमा होत एका वेळेला मॅच होतात तिथं आपल्याला इन्कम मिळतो. आता या ठिकाणी इथं तुम्ही आहात, तुम्ही ज्यावेळेला I D काढता त्यावेळेला तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड मिळतो, बरोबर. त्यानंतर कंपनीनं क्रायटेरिया काय दिला आहे की पहिलं तुम्हाला दोन डायरेक्ट कंपल्सरी करायचे आहेत. आता तुम्ही ज्यावेळेला जॉईन होता त्यावेळेला तुम्ही एक लेफ्टला समजा I D आणला, आरती नावाची महिला आणली, बी राईटला बी भारती आणली. आता ह्या दोघींनी जॉईन केल्यानंतर समजा छाया हा तिसरा I D काढला, मग तो तुमचा डायरेक्ट असेल किंवा भारतीनं आणलेला असेल, तर राईट साईडला किती झाले, दोन I D झाले, तर लेफ्ट साईडला एकच I D झाला. समजा इथं ही छाया इथं जॉईन व्हायच्या ऐवजी इकडं झाले असेल, म्हणजे इकडं दोन आणि इकडे एक झाला, तरी काय होतं, कंपनी ज्यावेळेला तुम्हाला दोन असे किंवा एकाच दोन असं जेव्हा रेशिओ होतो त्यावेळेला कंपनी तुम्हाला पहिला पे आउट देते किती, सहाशे तीसचा, बरोबर. तिथून पुढं जिथं जिथं तुमची पेअर मॅच होणार आहे, म्हणजे लेफ्टला एक I D आला, राईटला एक आला, लेफ्टला आला, राईटला आला, जिथं जिथं तुमची पेअर मॅच होणार आहे तिथं तिथं तुम्हाला किती मिळणार आहेत, सहाशे तीस रुपये तुम्हाला मिळणार आहेत आणि हे अनलिमिटेड डेप्थपर्यंत मिळणार आहेत. आता कंपनीनं एक आपल्याला कॅपिंग लिमिट दिलेलं आहे. कॅपिंग लिमिट म्हणजे काय, सकाळी बारा ते संध्याकाळी बारा तुम्ही दोन पेअर म्हणजे तुम्ही किती पण करू शकता, पण तुम्हाला दोन पेअरचेच पैसे मिळणार आहेत. म्हणजे किती, दोन पेअरचे सहाशे तीस सकाळी, म्हणजे सहाशे तीस म्हणजे बाराशे साठ तुम्हाला दोन पेअरचे मिळणार. त्यानंतर दुपारी बारा ते संध्याकाळी बारा, दुसऱ्या दिवशी सकाळी बारा, म्हणजे बारा पी एम टू बारा एमपर्यंत परत तुम्ही दोन पेअर करू शकता. तर इथं तुम्हाला सहाशे तीस रुपये मिळतात, म्हणजे इथं पण ह्या दोन अडीचे बाराशे साठ रुपये मिळतात. समजा बाराशे साठ आणि बाराशे साठ किती होतात, पंचवीसशे वीस, म्हणजे हे तुम्ही एका दिवसाला तुम्ही एवढं इन्कम घेऊ शकता. समजा तुम्ही तीसही दिवस असं काम केलं तर तुम्हाला तीस दिवसाचं पंचवीसशे ती वीस गुणिले तीस केलं तर पंच्याहत्तर हजार सहाशे रुपये हा तुम्हाला महिन्याला इन्कम मिळू शकतो मॅचिंग बोनस इन्कमवर. म्हणजे तुम्ही जर काम जर केलं तर तुम्हाला नक्की या कंपनीतून पैसे मिळणार आहेत. हा झाला आपला मॅचिंग बोनस इन्कम. तर तुम्हाला ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाठवला असेल, तुम्हाला ह्यात काही शंका असतील तर त्यांना विचारा किंवा मला डायरेक्ट कॉल केला तरी चालेल. आणि आमच्या कंपनीमध्ये नक्की तुम्ही जॉईन व्हा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कंपनीच्या अजून काही माहितीचे व्हिडिओ आहेत ते मी टाकणार आहे, तर तुम्ही नक्की माझ्या चॅनल बघत राहा. Thank you.